Audio Jungle.
भाजपाची अवस्था पिंजरा चित्रपटातील मास्तरासारखी. जे तमाशा बंद करायला आले होते, पण तमाशाचा नाद इतका लागला की तुणतुणं घेऊन सर्वांच्या पुढे ते उभे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतराव पाटील यांची घणाघाती टीका. ये बंद करने आए थे तवायफों के कोठे, मगर सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. जयवंतराव पाटील यांच्या शेरोशायरीने उपस्थितामध्ये हशा पिकला. सांगली. पिंजरा नावाच्या चित्रपटातील मास्तरासारखी भाजपाची अवस्था झाली आहे. मास्तर तमाशा बंद करायला आले होते, पण मास्तराला तमाशाचा नाद इतका लागला की तोच तुणतुणा घेऊन पुढे उभा राहिले, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतराव पाटील यांनी भारतीय जनता पक्षावर केली आहे. भाजपने अकोट येथे एमआयएम आणि अंबरनाथ येथे काँग्रेस पक्षाशी केलेल्या युतीबाबत ते बोलत होते. यावेळी ये बंद करने वाले थे तवायफों के कोठे, मगर सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे, अशी शेरोशायरी करत जयंतराव यांनी उपस्थितामध्ये उत्साह निर्माण केला. 1996 सालची आठवण करून देत जयंतराव पाटील म्हणाले की ज्येष्ठ नेते स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वात भाजपला जास्त जागा मिळाल्या, पण त्यांच्याकडे बहुमत नव्हते. त्यांना वेगवेगळ्या पक्षांना एकत्र करून सरकार बनवता आले असते, पण त्यांनी ते केले नाही. मात्र आज भाजप काय करते? सगळे काँग्रेसमधील ओढून भाजपात नेले आहेत. भाजपा सांगतात की हे हिंदुत्ववादी आहेत, मात्र त्यांनी अकोल्यात एमआयएमसोबत युती केली आहे. या ओवेसीवर जोरदार टीका केली होती. आता याच ओवेसींच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. त्यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे वेगळे आहेत, ते लक्षात घ्या. सत्तेसाठी कोणाशी आघाडी करायच्या आणि काही वाटत नाही. काँग्रेसमुक्त भारत करायला निघालेला भाजपा आता काँग्रेसयुक्त झाला आहे. सांगली शहराने स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे विचारी नेतृत्व पाहिलेले आहे. आपण सर्वांनी विवेकबुद्धी जागृत ठेवली पाहिजे, असे आवाहन जयंतराव पाटील यांनी केले. या शहरात जो विकास झाला तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केला आहे. रक्त तपासणीसाठी सर्व व्यवस्था आपण मोफत किंवा माफक दरात उपलब्ध करून दिली. बचत गटाच्या वस्तू विक्रीसाठी बाजारकट्टा निर्माण केला. वंदेशवाडी हॉस्पिटलला सुमारे 5 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला. आरोग्य शिबिरे केली. कृष्णाघाट उभारला. सांगली मिरज चौपदरीकरणाची सुरुवात केली. सांगलीला डीएसपी कार्यालय उभारले. घरपट्टी वाढीविरोधात आवाज उठवला. ड्रेनेज सिस्टीमसाठी मंजुरी मिळवली. चैत्रबन यात्रेसाठी 10 कोटी दिले. भाजपने 8 वर्षात काय केले, असा सवाल त्यांनी केला.
पिंजरा नावाचा सिनेमा होता, त्या पिंजऱ्याच्या सिनेमात ते मास्तर होता, तशी आता भाजपची अवस्था झाली. मास्तराला तमाशाचा नाद इतका लागला की तोच तुणतुणं हातात घेऊन सर्वात पुढे उभा राहायला लागला. तशी अवस्था झालेली आहे. एक सहज सांगतो, ये बंद करने आए थे तवायफों के कोठे. हे सांगायचे की नाही, खाने न दूंगा, खाऊंगा न खाऊंगा न खाने दूंगा, त्यासाठी ये बंद करने आए थे तवायफों के कोठे, मगर सिक्कों की खनक सुनकर, मगर सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे.